नमस्कार मित्रांनो, All Marathi Stories चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, मी राहुल पाटील, नाशिक. गोष्ट गेल्या महिन्याची आहे, जेव्हा माझ्या आयुष्यात एक अनपेक्षित आणि सुंदर वळण आलं. मी माझ्या जिवलग मित्राला भेटण्यासाठी त्याच्या दुकानात गेलो होतो. त्याचं दुकान नाशिकच्या मुख्य बाजारात आहे, जिथे भांडी कुंडी, घरगुती सजावटीच्या वस्तू आणि स्वयंपाकघरासाठी लागणारं सामान मिळतं. या दुकानात बहुतांश महिला ग्राहक येत असत, कारण इथल्या वस्तूंची निवड आणि किंमत दोन्ही उत्तम होत्या. मी दुपारी साधारण 1 वाजता तिथे पोहोचलो. त्यावेळी दुकानात फारशी गर्दी नव्हती. माझा मित्र संजय काउंटरच्या आत बसून काही बिलं तपासत होता आणि मी काउंटरच्या बाहेरच्या बाजूला, जिथे ग्राहक उभे राहतात, तिथे एका स्टूलवर बसलो होतो. संजयशी गप्पा मारता मारता वेळ मजेत निघत होता. आम्ही कॉलेजच्या जुन्या आठवणींवर हसत होतो. तेवढ्यात दुकानात दोन महिला आल्या. दोघीही विवाहित होत्या आणि त्यांच्या बोलण्यावरून कळत होतं की त्या जवळच्या मैत्रिणी आहेत. त्यापैकी एकीचं नाव प्रिया होतं हे त्यांच्या संभाषणातून कळलं. प्रिया उंच, गोरी आणि खूपच आकर्षक होती. तिच्या चालण्यात एक वेगळीच लय होती आणि तिच्या चेहऱ्यावर सतत हलकं स्मितहास्य खेळत होतं. तिची मैत्रीण, ज्याचं नाव मला नंतर कळलं की सुमन, तिच्यापेक्षा थोडी बुटकी होती, पण तिचं बोलणं खूपच रंगतदार होतं. प्रिया माझ्या बाजूला येऊन उभी राहिली आणि ती काही भांडी पाहू लागली. मी तिच्याकडे चोरट्या नजरेने पाहत होतो. तिच्या सौंदर्याने मला आकर्षित केलं होतं. तिची साडी तिच्या शरीरावर इतक्या सुंदर पद्धतीने बसली होती की तिची प्रत्येक हालचाल मला जादूसारखी वाटत होती. मी संजयशी बोलता बोलता तिच्याकडे लक्ष देत होतो. तिने माझी नजर पकडली, पण तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. उलट ती तिच्या मैत्रिणीशी बोलताना मध्येच माझ्याकडे पाहून हसली. तिच्या त्या हास्याने माझ्या मनात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली. मी संधी साधून त्यांच्या बोलण्यात सामील झालो. प्रियाने एक स्टीलचा डबा हातात घेतला आणि सुमनला विचारलं, हा कसा आहे? मी लगेच म्हणालो, हा डबा खूप चांगला आहे, मजबूत आहे आणि डिझाईनही छान आहे. प्रियाने माझ्याकडे पाहून स्मित केलं आणि म्हणाली, तुम्हाला खूप माहिती आहे वाटतं. तिच्या बोलण्यातला तो मिश्किलपणा मला आवडला. मी हसत म्हणालो, हां, थोडीफार माहिती आहे. संजयचा मित्र आहे ना, त्यामुळे येतं जातं काही कळतं. हळूहळू आमचं बोलणं वाढत गेलं. प्रिया आणि सुमन दोघीही माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागल्या. प्रियाचं बोलणं इतकं गोड होतं की मी तिच्याशी बोलण्यात गुंग होत गेलो. तिने मला विचारलं, तुम्ही इथे रोज येतात का? मी म्हणालो, नाही, अधूनमधून येतो, पण आज आलो तर चांगलं झालं. माझ्या या वाक्यावर ती हसली आणि मला जाणवलं की तिलाही माझ्याशी बोलायला आवडतंय. काही वेळाने आणखी दोन ग्राहक दुकानात आले, त्यामुळे प्रिया आणि सुमन माझ्या आणखी जवळ सरकल्या. प्रिया आता माझ्या अगदी जवळ उभी होती. तिच्या साडीचा पदर हलकेच माझ्या हाताला स्पर्श करत होता आणि त्या स्पर्शाने माझ्या मनात एक वेगळीच उल्हास निर्माण झाला. मी तिला चोरट्या नजरेने पाहत होतो आणि तिनेही माझ्याकडे पाहून एक गोड स्मित दिलं. मला तिच्या नजरेत काहीतरी खास जाणवलं, जणू ती मला काहीतरी सांगू पाहत होती. मी हिंमत करून तिला माझा फोन नंबर देण्याचा इशारा केला. तिने तिच्या फोनवरून मला मिस्ड कॉल दिला आणि मी तिचा नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह केला. त्यावेळी तिची मैत्रीण सुमन सामान निवडण्यात व्यस्त होती, त्यामुळे तिला आमच्या या गुप्त संवादाची काहीच कल्पना नव्हती. प्रियाने मला डोळ्यांनीच खूण केली की ती मला नंतर फोन करेल. त्यानंतर त्या दोघींनी सामान घेतलं आणि त्या निघून गेल्या. संजयला याबाबत काहीच माहीत नव्हतं आणि तो आपल्या कामात व्यस्त होता.
दुकानाबाहेर येऊन मी लगेच प्रियाला फोन केला. तिने फोन उचलला आणि सांगितलं, मी सध्या थोडी व्यस्त आहे, मी नंतर स्वतः फोन करते, तुम्ही आता फोन करू नका. तिच्या आवाजात एक गोडवा होता आणि मी तिच्या सांगण्यानुसार वाट पाहायचं ठरवलं. पण मनात एक उत्सुकता होती की ती खरंच फोन करेल की नाही. 3 दिवस उलटले आणि मला तिचा फोन येईल याची आशा कमी होत चालली होती. पण तिसऱ्या दिवशी सकाळी तिचा फोन आला. तिने मला हाय म्हणत फोन उचलला आणि आमचं बोलणं सुरू झालं. त्या फोन कॉलमध्ये आम्ही खूप गप्पा मारल्या. तिने मला विचारलं, तुम्ही माझा नंबर का मागितला? मी प्रामाणिकपणे सांगितलं, प्रिया, तुम्ही मला खूप आवडलात. तुमचं हसणं, तुमचं बोलणं सगळंच मला खास वाटलं. मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. माझ्या या प्रामाणिक उत्तराने ती प्रभावित झाली. ती हसली आणि म्हणाली, तुम्ही खूपच मोकळ्या मनाचे आहात. ठीक आहे, पाहूया काय होतं. त्या दिवसापासून आम्ही रोज बोलू लागलो. सकाळी किंवा रात्री जेव्हा तिला वेळ मिळायचा तेव्हा ती मला फोन करायची. आमच्या गप्पा साध्या विषयांपासून सुरू होऊन हळूहळू खूप खास बनत गेल्या. ती मला तिच्या आयुष्याबद्दल सांगायची आणि मी तिला माझ्या स्वप्नांबद्दल सांगायचो. तिच्या बोलण्यातून मला कळलं की तिचं वैवाहिक आयुष्य फारसं सुखी नाही. तिचा नवरा नेहमी कामात व्यस्त असायचा आणि तिला भावनिक आधाराची गरज होती. माझ्यासोबत बोलताना तिला तो आधार मिळत होता. एकदा मी तिला भेटण्याबाबत विचारलं. ती म्हणाली, राहुल, मला तुझ्यासोबत भेटायला नक्कीच आवडेल, पण मला हॉटेल किंवा सार्वजनिक ठिकाणी भेटायचं नाही. जर सुरक्षित जागा असेल तर मी नक्की येईन. मी तिला म्हणालो, ठीक आहे, मी काहीतरी व्यवस्था करतो. पण मला कळत नव्हतं की नेमकं काय करावं. काही दिवसांनी तिनेच मला फोन करून सांगितलं, राहुल, उद्या रात्री माझ्या घरी ये. माझा नवरा 2 दिवसांसाठी बाहेरगावी जाणार आहे आणि मी घरी एकटी असेन. माझ्या मनात आनंद आणि थोडी धाकधूक दोन्ही होती. तिने मला रात्री 12 वाजता येण्यास सांगितलं आणि घराच्या मागच्या बाजूने येण्यास सांगितलं, जेणेकरून सोसायटीच्या गेटवर कोणाला संशय येणार नाही. तिचं घर नाशिकच्या बाहेरील एका शांत सोसायटीत होतं, जिथे रात्री फारशी हालचाल नसायची. मी रात्री तयार होऊन तिच्या घरी पोहोचलो. तिने मला मागच्या दरवाजाने आत घेतलं. तिने मला आत येताच मिठी मारली आणि मला तिच्या बेडरूममध्ये नेलं. तिथे तिने एक ग्लास बदामाचं दूध तयार ठेवलं होतं. ती म्हणाली, हे घे, तुला आवडेल. मी ते दूध प्यायलो आणि त्या दुधातला तिचा प्रेमाचा स्पर्श मला जाणवला. आम्ही एकमेकांच्या जवळ आलो आणि त्या क्षणी सगळं विश्व थांबल्यासारखं वाटलं. तिने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि मी तिच्या जवळ आलो. त्या रात्री आम्ही एकमेकांच्या प्रेमात बुडालो. तिने मला सांगितलं की तिच्या पतीने तिला कधीच त्या प्रकारे प्रेम केलं नव्हतं आणि माझ्यासोबत तिला खूप आनंद मिळाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने मला एक खास पेय बनवून दिलं. त्या पेयात काहीतरी खास होतं, कारण ते प्यायल्यानंतर मला खूप ताजंतवानं वाटलं. आम्ही बेडवर बसून गप्पा मारत होतो. तिने मला तिच्या आयुष्याबद्दल आणखी सांगितलं. तिची दोन्ही मुलं सिझेरियनने झाली होती, त्यामुळे तिचं शरीर अजूनही आकर्षक होतं. तिने मला सांगितलं की तिचा नवरा तिला कधीच वेळ देत नाही. त्या दिवशी आम्ही आणखी काही वेळ एकमेकांच्या जवळ आलो. तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत होता. ती म्हणाली, राहुल, तुझ्यासोबत घालवलेले हे क्षण माझ्यासाठी खूप खास आहेत. मी आयुष्यात पहिल्यांदा इतकी सुखी आहे. तिचे हे शब्द ऐकून मला खूप आनंद झाला. मी 2 दिवस तिच्या घरी राहिलो. त्या 2 दिवसांत आम्ही एकमेकांसोबत खूप सुंदर क्षण घालवले. आम्ही गप्पा मारायचो, हसायचो आणि एकमेकांच्या प्रेमात रंगून जायचो. त्या 2 दिवसांनी आमचं नातं आणखी दृढ केलं. ती मला तिच्या स्वप्नांबद्दल, तिच्या आवडीनिवडींबद्दल सांगायची आणि मी तिला माझ्या आयुष्याबद्दल सांगायचो.
त्या 2 दिवसांनंतर मी तिच्या घरी निघालो, पण आमचं नातं तिथेच संपलं नाही. त्यानंतरही आम्ही कधीकधी भेटतो आणि आमचं प्रेम असंच कायम आहे. तिने मला तिच्या मैत्रिणीशी सुमनशी बोलण्याबाबत सांगितलं, पण मी तिला सांगितलं, प्रिया, माझ्यासाठी फक्त तूच खास आहेस, मला तुझ्याशिवाय कोणी नको. ती माझ्या या बोलण्याने खूप खुश झाली. माझं नातं फक्त शारीरिक आकर्षणापुरतं मर्यादित नाही. तिच्यासोबत बोलताना, तिच्या भावना समजून घेताना मला खूप आनंद मिळतो. तिच्या आयुष्यात मी तिला तो आधार देऊ शकलो, याचा मला अभिमान आहे. आमचं हे नातं गुप्त आहे, पण त्यातला प्रामाणिकपणा आणि प्रेम आम्हा दोघांना खूप खास वाटतं. आपल्याला ही कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.